आज सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी साहेब यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अनेक उपक्रम आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात राबवत आहोत त्याचाच एक धागा म्हणून आज सभासद नोंदणी हा कार्यक्रम आम्ही आज इथे राबवलेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये सभासद नोंदणी व्हावी यासाठी काही प्रमुखांना बोलून त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्यांना सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत मोठ्या प्रमाणामध्ये सभासद नोंदणी व्हावी यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत आणि जे अभिप्रेत आहे सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांना तसं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पक्ष संघटनेचं सुरू आहे सन्मान्य दत्ता सामंत यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या कॅप्टन्सीखाली ही खात्री मी साहेबांना या निमित्ताने देतोय आणि त्याचं रूपांतर सभाचं नोंदणी ही साहेबांना किती लाखापर्यंत आम्ही नेतो ती मॅक्सिमम किती नेता येईल त्यासाठी आमचे प्रयत्न आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही तो आकडाही आपल्यासमोर ठेवू नोंदणी घेत तुमचं गिफ्ट असेल का साहेबांकडे मला असं वाटतं सगळंच आहे त्यांना पक्ष संघटना जशी अभिप्रेत आहे ते त्यांना संघटनेचं वेळ आहे संघटन वा वाढलं कसं ते जपलं जात आहे का नाही आपले विचार आपले आयडिओलॉजी आपलं हिंदुत्व या सगळ्या गोष्टींचं त्यांना वेळ आहे आणि म्हणून सातत्याने आम्ही जेव्हा त्यांना भेटायला जातो त्यांचं म्हणणं की निलेश संघटना काय कुठे काय असेल तर मला सांग तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये रस आहे आणि म्हणून मला असं वाटतं गिफ्ट देणारा मी फार लहान माणूस आहे त्यांना ते फार मोठे व्यक्ती आहेत पण माझ्याकडून जे जे अभिप्रेत आहे त्यांना जे काही पक्ष संघटनेसाठी जे अभिप्रेत आहे ते देण्याचा माझा प्रयत्न आहे बघा राहुल गांधीच वक्तव्य बघितलं असेल तर ते नशेत असल्यासारखे त्यांनी तीन वेगवेगळे स्टेटमेंट बदलले पहिल्यांदा म्हणतात की हिमाचलमध्ये सत्तर लाख मतदार म्हणजे लोकसंख्या आहे तेवढे मतदार वाढले नंतर कुठल्या तरी प्रेसमध्ये म्हटलं काहीतरी पन्नास लाख आहे आणि नंतर काहीतरी एकोणचाळीस लाखावर आले त्या माणसाला धड शुद्धीत आहे किंवा नाही हेच आम्हाला अजूनपर्यंत प्रश्नचिन्ह आहे पण अशा माणसाकडून तुम्ही काय प्रश्न विचारता ज्यांना हिमाचलची लोकसंख्या माहित नाही त्याचा उल्लेख त्यांनी महाराष्ट्राच्या निकालावर केला नेमके ई कडे नोंद कितीची झाली आहे हे देखील ज्या माणसाला माहित नाही त्याचा प्रश्नाला अर्थच नाही ना सध्या ऑपरेशन टायगर आपल्या अशी चर्चा आहे बघा लाईन खूप मोठी आहे अनेक लोक आहेत ज्यांना आमच्या शिवसेनेमध्ये येऊन संघटनेमध्ये काम करायचंय अनेक लोक इच्छुक आहेत जे प्रभावित झाले सन्मान एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावर अशा अनेक लोकांना आमच्या पक्ष संघटनेमध्ये काम करायचंय आम्ही कसं थांबवणार आम्ही टप्प्या टप्प्याने घेतोय आता जे येतील त्यांचं स्वागत आहे <सवागतारा> मला त्या गोष्टीची मला माहिती नाही असं काय असेल मला माहित नाही किंवा असं काय होत आहे का नाही असं काय ऑपरेशन होत आहे का नाही रत्नागिरी मध्ये असं पण मला माहित नाही मी तिकडचा डॉक्टर नाही मी सिंधुदुर्गातला डॉक्टर आहे ऑपरेशन ड्रायव्हर वरून संजय राऊत असेल एकनाथ शिंदेचा तरी पत्ता तोटेल की त्यांनाही काय बघा संजय राऊत काय बोलतात किती बोलतात ह्याला प्रत्येक दिवशी ते बोलत असतात त्यांना काय उत्तर देऊ आम्ही कोणाचा पत्ता कधी कोण कट करतोय अहो तुम्ही उद्धव ठाकरेचा पत्ता राजकारणातूनच कट करून टाकला ते कधी तुम्ही बोलणार आहेत का नाही उद्धव ठाकरेंना राजकीय दिवाळखोरीत टाकलं उद्धव ठाकरेचा पत्ता वेळोवेळी कोणी काढला पवारांचा माणूस आतमधून कोण आहे हे उद्धव ठाकरेंना एकदा कळलं तरी अशी वार्ताच कधी संजय राऊत त्यांच्या तोंडा तोंडातून शोभत नाही माझं म्हणणं एवढंच आहे संजय राऊत हे असंच बोलत राहावं जो काय महाराष्ट्राला राग आलेला आहे त्याच्यामुळे जे आमच्याकडे लोक वळतात है की ह्यांचा तिरस्कार जो आहे त्याचा फायदा आम्हाला होतो म्हणून संजय राऊतनी बोलत राहू काही अडचण नाही संजय राऊतांनी अरे का कोण बोलतोय यापथ म्हणजे म्हणजे कर आहे अरे तू कोण तू जत्रे म्हणलाच येडा आहे अरे तुला काय बोलावं किती बोलावं म्हणून मी बोललो ना त्या माणसाच्या जिबेला हाड नाही कोणाला काय बोलावं किती बोलावं पण अशा व्यक्तीवर मी काय जास्त बोलू इच्छित नाही मला असं वाटतं तक्रार झालेली आहे पण संबंधित जे कोण तो मुसलमान आहे त्याला शिस्त शिकवायला आता गरज आलेली आहे कारण का वारंवार तो हिस्ट्री शिटर आहे मला वाटतं ते फॅमिली ही जी काय आहे दोघं तिघांची आणि हे काय पहिलं प्रकरण नाही दुसरं किंवा तिसरं प्रकरण आहे आता ते जर मुसलमान असे ऐकत नसतील आणि पोलिसांकडून जर होणार नसेल काम तर आम्ही हातात घेऊ ते काम संकल्पना काय बघा ह्याच्यावरती जेव्हा केसरकर साहेबांनी जेव्हा हे सगळं पुतळ्याचं जेव्हा प्रकरण झालं मग आम्ही सन्मानी शिंदे साहेबांकडे हा विषय नेला केसरकर साहेबांनी आणि आम्ही तो विषय मांडला शिंदे साहेबांचं म्हणणं असं इथे जागतिक दर्जाचं आपण हे स्मारक इथे उभं करू जो काय लागणारा खर्च आहे तो आम्ही कसा बसायचा कसा आणायचा ते सगळं आम्ही तुम्हाला करून देतो पण त्याच्यासाठी डिझायनर कोण आर्किटेक्ट कोण एक फुलप्रूफ मॉडेल लागणार फुलप्रूफ काम लागणार त्याच्यासाठी जे काय लागेल ते आमचं काम त्या त्या दिशेने सुरू आहे लवकरच त्याचं कॉस्ट एस्टिमेट किती आत्ताच मला असं वाटतं मुंबईमध्ये ती मिटिंग एक एक झाली त्याच्यामध्ये केणी अधिकारी मला वाटतं कार्यकारी अभियंता होतो त्यांचं प्रेझेंटेशन होतं ते प्रेझेंटेशन जर यशस्वी असेल तर एक जागतिक दर्जाचं स्मारक आम्हाला उभं करायचंच आहे त्याच्या शंकाच नाही